नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी कॉमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी विचारलं होतं की मृत्यूपत्र, इच्छापत्र याच्याबद्दल सांगा आणि मुलीला वारसा हक्काने मिळतं का? तर आमच्या घरामध्ये माझे जे भाचे आणि नातेवाईक आहे, तर आमच्या घरात दोघं तिघं वकील आहे, जज आहेत, तर त्यांचा सल्ला घेऊन मी तुम्हाला सांगते आहे की जेव्हा वडिलोपार्जित इस्टेट असते तेव्हाच मुलीला बरोबरीने वारसा हक्क मिळू शकतो. जेव्हा स्वकष्टार्जित आई किंवा वडिलांची इस्टेट असते तेव्हा आई वडिलांच्या इच्छेप्रमाणे इस्टेटीची विभागणी केल्या जाते. पण त्यासाठी मात्र आई वडिलांनी वयाच्या योग्य वेळी विल करणं किंवा इच्छापत्र, मृत्यूपत्र करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाला आज हे काय सांगता आहात, साठ वय म्हणजे की पन्नाशी पन्नाशी पंचावन्न नंतर ना प्रत्येक गोष्टीवर तुम्ही तुमच्या जे काही एफ डी असतील आहेत, बँक अकाउंट आहेत किंवा घर आहे, सोनं नाणं जे काही तुमच्या घरात आहे, तुमची जी स्थावर इस्टेट आहे, प्रत्येकाला तुम्ही नॉमिनी नेमणं गरजेचं आहे. कारण काय माहिती आहे का, आपल्या पश्चात बाकीच्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होऊ नये किंवा आपसा आपसामध्ये सुद्धा कलह होऊ नये यासाठी सांगते. तर वयाच्या साठीला आता आपल्याला रिटायरमेंटनंतर सुद्धा प्रॉव्हिडंट फंड मिळतो. तर त्या प्रॉव्हिडंट फंडाचं सुद्धा तुम्ही काय जे एफ डी केले असेल, कुठे गुंतवलं असेल, ह्याची पूर्ण कल्पना पुरुषांनी बायका आपल्या बायकोला दिली पाहिजे आणि बायकांनी सुद्धा या गोष्टीत लक्ष घाला. असं नाही की फक्त ते बघतायत आणि आपण आपलं संसार करायचं, नातवंड, मुलं, सुना असं ह्याच्यामध्ये, तर असं न करता हा प्रॉव्हिडंट फंड नवऱ्याने कुठे गुंतवला आहे, कशात गुंतवला आहे आणि ह्या सगळ्या एफ डीच्या सगळ्या ज्या आहे सर्टिफिकेट असतात त्याचे एक छान फोल्डर बनवा, त्याची रिन्यूची डेट कुठली आहे हे लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दोघं नवरा बायकोंनी एकत्र येऊन, भले त्याच्यासाठी दिवस जाईल आहे, पण तुम्ही सगळ्या तुमच्या एफ डी आहे, त्याची नॉमिनी कोण आहे, रिन्यू कोण आहे, ह्याचं पूर्ण एक हे करायचं, डायरी तयार करा आणि त्या डायरीमध्ये नोंद करा. नवरा बायकोंना अजून एक गोष्ट माहीत पाहिजे, साठीनंतर तर माहीतच पाहिजे की आपल्या आपली जो हे आहे, आपला पार्टनर आहे, त्याला आजार कुठले आहेत, त्याला कुठल्या गोळ्या चालू आहेत, की तिथे सम कधी कुठली इमर्जन्सी येऊ शकते. तर त्याच्यासाठी तुम्हाला एकमेकांच्या तब्येतीच्या बद्दल अगदी प्रत्येक गोष्ट माहिती पाहिजे. माहीत नसली तर करून घ्या. आजकाल मेडिक्लेम पॉलिसी असतात, त्याचासुद्धा हप्ता व्यवस्थित वेळेवर भरा, कारण कुठल्या वेळेस इमर्जन्सी उद्भवू शकते आणि आजकाल औषधांचा खर्च हा लाखोंच्या घरात चाललेला आहे. तेव्हा मेडिक्लेम पॉलिसी भर करणे असणे फार गरजेचं आहे. ती पॉलिसीसुद्धा तुम्ही व्यवस्थित त्या पॉलिसीला आधार कार्ड जोडून ठेवला ठेवा. कुठल्या बँकेत तुम्हाला काय तुम बँकेत पैसे काढायचे आहे त्याचा चेक तुम्ही क हे करून तयार करून ठेवा. म्हणजे आकडा नाही घालायचा पण तसा तयार ठेवा. दोन फोटो असं प्रत्येक पॉलिसीबरोबर तुम्ही करा. जेव्हा रिन्यू होत असेल त्या रिन्यूचे सुद्धा झेरॉक्स करणं आणि ओरिजिनल हे असे व्यवस्थित एक फोल्डर तयार करा. तुम्हाला वाटेल आज काहीतरी मॅडम वेगळं सांगत आहेत, पण ही मी प्रॅक्टिकल दृष्टी विचार करून सांगते आहे की आजकाल वेळ नाही आहे आणि अशी जर इमर्जन्सी असली तर एकमेकांचं माहीत पाहिजे. यासाठी असे फोल्डर करणं आणि ते व्यवस्थित मिळेल अशा ठिकाणी ठेवणं. एक तुम्ही अगदी कपाटातलं एक ड्रॉवर त्याच्यासाठीच, लॉकर त्याच्यासाठीच ठेवा की ही महत्त्वाची कागदपत्र तुम्हाला अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवायची आहेत. हां, हे मेडिक्लेमचं झालं. आणि वारसा हक्क, वारसा हक्काचं सुद्धा तुम्हाला जर घर आणि दागिने हे इच्छा अगदी क्लिअर तुम्ही जेव्हा हे कराल ना इच्छापत्र, त्याच्यात क्लिअर सूचना करा, तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घ्या. आणि असं नको की बाबा कुठेतरी मुलगा परदेशात आहे आणि इथला मुलगा तुमच्यासाठी करत असेल तर तुम्ही जो तुम म्हातारपणा तुम्हाला शेवटपर्यंत बघेल त्याला तुमची इस्टेट द्यायची. अगदी कबूल आहे, तुमचा मुलगा तिकडे आहे, क तिकडून तुमच्याशी गोड गोड बोलतो आहे, पण जो तुमच्यासाठी करतो आहे, जी सून तुमच्यासाठी, मुलापेक्षा आजकाल सून करणं महत्त्वाचं आहे आणि सून जर करत असेल तिच्या नावावर पण तुम्ही इस्टेट ठेवू शकता, कारण तिने मुलीपेक्षाही सुनेनी जास्त आपली काळजी घेतलेली असते. मुलगी तर लग्न होऊन जाते अगदी पंचवीसाव्या वर्षी, पण सून मात्र आपल्याला शेवटपर्यंत साथ देते. तेव्हा सुनेच्या नावावर सुद्धा तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये पूर्ण तू कुठले दागिने सुनेला द्यायचे आहे, कुठलं घर द्यायचं आहे, जे काय तुमची जी काय इच्छा आहे ती तुम्ही क्लिअर लिहायची. कुठे त्याच्यात अशी द्विधा मनस्थितीत वगैरे असं करू नका. आणि त्याच्यावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या, व्यवस्थित सह्या घ्या, त्याचा पण अगदी एक छान बंद लिफाफा करा आणि तुमच्या लॉकरमध्ये ठेवा. परत एकदा सांगते की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर तुम्ही करून ठेवा. आज रिटायरमेंटनंतर सुद्धा भरपूर पैसा मिळतो, प्रॉव्हिडंट फंड मिळतो, याबद्दल सुद्धा कॉ म्हणजे घरातल्यांना तुम्ही हे करा, माहिती द्या. आज सरकारच्या खात जवळ इत किती प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम जमा आहे, कारण कोणी नॉमिनी समोर आला नाही. जर घरातल्या पुरुषांना सांगते मी की जर माहीतच नसेल घरातल्यांना की तुमचा प्रॉव्हिडंट फंड किती आहे आणि तो आपल्या माघारी जर कोणी माहीत नसेल नॉमिनीला तर ते कसे क्लेम करतील आहे. तर ह्या आणि एक सांगते की अगदी सगळेच मुलं वाईट आहे असं नाही, एक दहा टक्के आज थोडंसं मुलं हे करतायत, गडबड करतायत, पण बाकीची जर जी चांगली आहे त्यांना विश्वासात घ्या आणि तुमच्या आर्थिक व्यवहाराबद्दल अगदी पूर्णपणे त्यांना सांगा की आज आमच्याकडे असं असं आहे, इथे प्रॉव्हिडंट फंड आहे, आपल्या बँकेची लॉकरची चावी कुठे ठेवली आहे, काय कुठले कागदपत्र, सगळी कल्पना असलेली बरी.
कारण काय होतं माहिती आहे का, नाहीतर ह्या सगळ्या ह्याच्यात तिसराच कोणीतरी फायदा घेऊन जाईल हे हे लक्षात ठेवायचं. मला वाटतं तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असेल आणि ज्यांना अजून काही शंका असेल त्यांनी मला कॉमेंट्समध्ये अगदी नक्की लिहा. मी प्रत्येक वेळेस तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.